राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करू, बँकांना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी शासन प्रयत्नशील, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांचं आश्वासन. तीर्थक्षेत्र भामचंद्र डोंगरावर प्रेमी युगुलांचे अश्लील चाळे, वारकरी पंथाचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याला टोळक्याकडून बेदम मारहाण, अश्लील चाळे करणाऱ्या जोडप्याला हटकले म्हणून केली मारहाण. भामचंद्र डोंगराचे अस्तित्व सुरक्षितता आली धोक्यात. म्हाळुंगे MIDC परिसरात हिट अँड रन, मोटारीच्या धडकेत एका तरुणाचा मृत्यू, अपघातानंतर आरोपी पसार, अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल. नमस्कार, आपण पाहतात KHED Times. आजच्या न्यूजरूम बुलेटिनमध्ये आपले स्वागत. आता पाहूया सविस्तर वृत्त. राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करून त्यांना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे, असे प्रतिपादन सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी केलं. पुण्यातील साखर संकुल येथील राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांच्या आर्थिक स्थितीचा आणि पीक कर्ज वाटपाचा आढावा घेण्यासाठी आयोजित केलेल्या बैठकीत ते बोलत होते. बैठकीत जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांच्या आर्थिक स्थिती, पीक कर्ज वाटप, सहकारी कर्जवसुली आदी विषयांबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी आमदार प्रवीण दरेकर, विविध जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांचे पदाधिकारी, संचालक, मुख्य कार्यकारी अधिकारी, विभागीय सहनिबंधक आदी उपस्थित होते. वळसे पाटील म्हणाले की अडचणीतील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना आर्थिक अडचणीतून बाहेर काढून त्यांच्या अधिकाधिक शेतकऱ्यांना लाभ होण्याच्या दृष्टीने प्रस्ताव तयार करावा, असे वळसे पाटील यांनी यावेळी स्पष्ट केले. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या रिक्त पदांच्या 2022-23 या भरतीची प्रक्रिया पार पडत आहे. यामध्ये शारीरिक मोजमाप आणि मैदानी चाचणी भोसरीतील संत ज्ञानेश्वर क्रीडा संकुल, इंद्रायणी नगर या ठिकाणी 19 जून ते 24 जून आणि 1 जुलै ते 10 जुलै या कालावधीत होणार आहे. त्यामुळे या काळात परिसरात वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाने याची खबरदारी घेऊन वाहतुकीत बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. पोलीस भरती प्रक्रिया सुरू असलेल्या काळात भोसरी इंद्रायणीनगर महादेव मंदिर ते Shri Swami Samarth CBSE school gate number 2 दरम्यान रस्त्यावरून सगळ्याच वाहनांना जाण्यास मनाई असेल. या भागात प्रवास करण्यासाठी वाहतूक विभागाकडून पर्यायी मार्ग तयार करण्यात आले आहेत. 20 वर्षीय महिलेचा पाठलाग करून तिच्याकडे शरीर सुखाची मागणी करणाऱ्याला Chakan पोलिसांनी अटक केली आहे. उमेश उर्फ प्रेम भगवान सोळंखे, वय 31 असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीने फिर्यादी यांचा त्यांच्या घरापर्यंत पाठलाग केला, त्यांच्याकडे शरीर सुखाची मागणी केली. त्यानंतर महिलेने Chakan पोलीस ठाण्यात धाव घेतली. Chakan पोलिसांनी आरोपी सोळंखे याला अटक केली आहे.
आता बातमी आहे अपघाताची. म्हाळुंगे MIDC मध्ये भरधाव मोटारीने दोन पादचाऱ्यांना चिरडले. या अपघातात एकाचा मृत्यू झाला. सोनू रणजित पटेल वय 19 राहणार म्हाळुंगे असे अपघातात मृत्युमुखी पडलेल्या युवकाचे नाव आहे. ही घटना रविवारी 16 जून रोजी रात्री 9च्या सुमारास म्हाळुंगे MIDC परिसरात घडली. या प्रकरणी कुशा ऋषी पटेल वय 19 राहणार म्हाळुंगे या तरुणाने फिर्याद दिली आहे. अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कुशा पटेल आणि सोनू पटेल हे दोघे रात्री 9च्या दरम्यान म्हाळुंगे MIDC येथील डीमार्ट जवळून जिम समोरून चालले होते. यावेळी मागून आलेल्या एका भरधाव मोटारीने त्या दोघांना धडक दिली. या धडकेत कुशा पटेल हा जखमी झाला, तर सोनू पटेल याला गंभीर दुखापत झाल्याने त्याचा मृत्यू झाला. बातमीपत्राच्या शेवटी पाहूया अतिशय महत्त्वाची बातमी. तीर्थक्षेत्र भामचंद्र डोंगरावर वारकरी पंथाचा अभ्यास करणाऱ्या साधक वारकरी विद्यार्थ्याला तरुणाच्या टोळक्या करून बेदम मारहाण करण्यात आली. मुलींसोबत असली चाळे करणाऱ्या तरुणांना हटकल्याने ही मारहाण करण्यात आली. या प्रकरणी मारहाण करणाऱ्या 4 तरुणांना पोलिसांनी अटक केली आहे. निखिल गव्हांदे वय 21 राहणार नाणेकरवाडी, मूळ अकोला, प्रथम भोजने, गणेश पांडुरंग जांभवे, युवराज चंद्रमणी पाटील अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी 16 जून रोजी आरोपी निखिल गव्हांदे हा तरुण एका मुलीसोबत भामचंद्र डोंगर परिसरात बसला होता. यावेळी त्याचे अश्लील चाळे सुरू होते. हे पाहून फिर्यादी कुलदीप शिवगोंडा खोत या अभ्यास करणाऱ्या वारकरी विद्यार्थ्यांनी त्यांना हटकले. यावरून त्यांच्यात वादावादी झाली आणि कुलदीपने निखिलच्या कानाखाली लगावली. त्यानंतर आरोपी निखिल गव्हांदे याने प्रथम भोजने, गणेश जांभवे, युवराज पाटील या मित्रांना बोलवून कुलदीप याला मारहाण केली. या मारहाणीत कुलदीप हा डोंगरावरून जवळपास 8 फुटांच्या उंचीवरून खाली पडला आणि त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली.
रामकृष्ण हरी. माझं नाव कुलदीप खोत. मी भामचंद्र डोंगरावरती तुकोबारायांचा गाथा पाठ करण्यासाठी आहे. त्या ठिकाणी काल आम्ही पाठांतर करत असताना ती काही मुलं, एक मुलगा मुलगीला घेऊन वरती आला. त्याला आम्ही समजावण्याचा प्रयत्न केला की या ठिकाणी असं काही कृत्य करू नको, तर त्याने ऐकलं नाही. उलट आम्हालाच धमकी देऊन तो खाली गेला आणि काही मुलांना वरती घेऊन आला आणि त्यातून त्यांनी मारहाण केली.
वासुली परिसरात असणाऱ्या भामचंद्र डोंगराला संत तुकाराम महाराज यांची अभ्यासभूमी आणि साक्षात्कार भूमी म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे राज्याच्या कानाकोपऱ्यातून साधक या ठिकाणी वर्षानुवर्षे राहून अभ्यास करतात. आजही या ठिकाणी जवळपास 30 ते 40 विद्यार्थी अभ्यास करतात. या भामचंद्र डोंगरावर नेहमी तळीराम आणि प्रेमी युगलांचा वावर दिसतो. त्यांच्याकडून यापूर्वी देखील अनेक साधकांना धमकावण्याचे प्रकार घडले आहेत. परंतु आता मारहाण झाल्याने परिसरातील ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. धार्मिक स्थळे, पर्यटन स्थळे अशी सार्वजनिक ठिकाणी असले चाळे करण्याचे अड्डे तर बनत नाही ना, याचा विचार होणे गरजेचे आहे. प्रशासनाने याची गांभीर्यपूर्वक दखल घ्यावी अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. बातमीपत्रात वेळ झाली इथं थांबण्याची. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.